नमस्कार, मी प्रसाद सानप. नाशिकला भारतातलं सर्वोत्तम शहर करायचं आहे हे ध्येय आम्ही सगळे सहकारी बाळगतो. आपल्या नाशिककरांचं आयुष्य, नाशिककरांचं जन्म हा गोदामाईच्या तीरावर झालेला आहे. गोदामाईच्या कुशीत आपलं बालपण गेलेलं आहे. आज त्या गोदामाईची परिस्थिती काय आहे आपण सगळे जाणतो. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शानं पावन झालेला आपला पंचवटी नाशिक परिसर, त्यासोबतच भगवान शंकराचं वास्तव्य असलेलं 12 ज्योतिर्लिंगांपैकी महत्त्वाचं स्थान असलेलं त्र्यंबकराज, आदिमाया सप्तशृंगीचं अर्धशक्तपीठ आपल्या नाशिकमध्ये, रेणुका मातेचं मंदिर आपल्या चांदवडमध्ये, हे सगळे तीर्थस्थानं असताना दर 12 वर्षांनी आपल्या येथे कुंभमेळा भरतो. त्या कुंभमेळ्यात लाखो नागरिक, लाखो भक्तजन या ठिकाणी नाशिकला येतात. असं असताना देशामध्ये उज्जैनचा विकास होतो, देशामध्ये वाराणसीचा विकास होतो, देशामध्ये अयोध्येचा विकास होतो, पण नाशिकचा विकास होत नाही. याला काही कारण आहे का? याच्या मागे कोणी आहे का? हा प्रश्न सर्वसामान्य नाशिककराला पडतो.